Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला त्वचा रोग व केसांच्या समस्या आहेत? मग आजच त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर सूरज माळी व डॉक्टर मोनिका माळी यांच्या Dermatreats skin and hair clinic Vita इथं भेट द्या. आमच्या सुविधा: त्वचा रोगावर निदान व उपचार, केसांच्या समस्येवर उपचार, सौंदर्यवर्धक क्रिया, सर्व प्रकारच्या आधुनिक लेझर सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता यशस्वी हॉस्पिटल समोर, तासगाव नाका, विटा. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
विजापूर गुहागर ह्या हायवेवरती राज्य महामार्गावरती एक आज सकाळी पहाटे 7 वाजताच्या सुमारास एक आयशर कंपनीचा टेम्पो पाईपने कलकत्त्याहून विट्याला जाणारा एक पलटी झालेला आहे. एकच पलटी नाही तर असे वारंवार असे आठवड्यातून 3-4 वेळा तर अशा अपघात होतात, मृत्यू लोक पावतात. या संदर्भात आम्ही राज्य महामार्ग PWD वारंवार तक्रार करून देखील गाढ झोपी गेलेल्या सरकारमध्ये PWD खाते जे आहे या अधिकाऱ्यांना फक्त पगाराशी मतलब आहे, पण लोकांच्या जीविताशी खेळण्याचा कोणताही अधिकार नाही. तर या वारंवार होणाऱ्या घटनास्थळी एकही PWD अधिकारी येत नाही. कोणतेही पळशी या ठिकाणी निसर्ग हॉटेल आणि नळवडे वस्ती या ठिकाणी एक शार्प आणि अतिशय दुर्घटनादायक असा शार्प टर्न आहे. तर या टर्नवरती 15 दिवसाला आठवड्याला म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. अपघात होतात, मृत्युमुखी लोक पडतात. तर ह्या मृत्युमुखी लोक पडणाऱ्यांच्यावरती ज्या वेदना असतात त्या कुटुंबाला सहन करायला लागतात. परंतु ह्या वेदना सहन करत असताना कठोरात कठोर कारवाई या PWD अधिकाऱ्यांच्यावरती झालेली पाहिजे आणि त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. खरं तर बघायला गेलं तर वास्तविक पाहता ह्या संदर्भात मी स्वतः पाठपुरावा आमदार साहेबांच्याकडे देखील केलेले आहे, तहसीलदार साहेबांच्याकडे देखील केलेले आहे, त्यांनी देखील आश्वासनं दिलेत, पण आश्वासनापुरतं न मर्यादित राहता ह्याच्यावरती पाठपुरावा होणं गरजेचं आहे आणि ह्याच्यावर ठोस निर्णय होणं गरजेचं आहे आणि ह्या होणाऱ्या जीवितहानी व होणारे आर्थिक नुकसान हे थांबवणं फार गरजेचं आहे. एक मी पळशी गावचा ग्रामस्थ म्हणून मी तुम्हाला एक विनंती करतो तुमच्या माध्यमातून की ह्या अशा वारंवार होणाऱ्या अपघाताला कुठेतरी आळा बसावा आणि PWD खरंच एक चांगल्या प्रकारे उत्तुंग असं स्पीड ब्रेकर बसवावेत किंवा ॲरो बसवावेत. या ठिकाणी कोणताही ॲरो नाही आहे. तुम्ही घटनास्थळी जर तुम्ही बघितलं तर की एक शार्प असा एक टर्न असल्यामुळे कोणतीही गाडी कंट्रोल होत नाही आणि पाठीमागून प्लेन रस्ता आहे, त्यामुळे सर्व गाड्या जोरात येतात आणि अशा दुर्घटनाला बळी पडतात. तर माझं प्रशासनाला व विद्यमान आमदार खासदार यांना सुद्धा एक विनंती आहे आपल्या माध्यमातून की या घटनास्थळी आपण योग्य ती कारवाई करावी आणि मृत्यूला व अपघाताला आळा बसवावा एवढीच विनंती आहे. आणि आज दिनांक रोजी झालेला जो अपघात आहे या अपघातामध्ये लाखोचं नुकसान झालेलं आहे.
आज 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 काय?
तसेच त्यामध्ये कोणती दुर्घटना झाली नाही. दैव बलवंतर असतं, त्यावेळी कुठली गोष्ट घडत नाही. परंतु यापूर्वी झालेले अपघात, टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो किंवा असे मोठे मोठे वाहनं असो, तर इथं नुकसान होत आहे. तसंच बघायला गेलं तर या शेतकऱ्याचं देखील वारंवार नुकसान होत आहे. या शेतकऱ्याच्या सुद्धा शेतामध्ये काही जरी पीक केलं तर हे पीक हे विनाकारण नुकसानामध्ये जाते. तर कृपया PWD अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी आणि स्पीड ब्रेकर टाकावेत, आरो बसवावेत आणि निदर्शने असे चिन्ह दाखवावेत की बाबा अपघाती स्थळाचा पॉईंट आहे आणि लवकरात हे असे अपघात आपण थांबवावेत. धन्यवाद.
कुठल्या गावची गाडी आहे?
ही गाडी लातूर साईडची आहे आणि आम्ही चौकशी केली असता गाडी नंबर MS 24 BW 0656 आहे आणि ही कलकत्त्याहून विटा या ठिकाणी टेंभूच्या कामाच्या पाईपांसाठी ते आलेले आहे. परंतु टेंभूचं पाणी शेतामध्ये नेण्यासाठी आलेली पाईप ती आता इथं पडली, उद्ध्वस्त पडलेली आहे.
तुझं नाव काय आहे तुझं?
कृष्णा सूर्यवंशी.
हां, तू काय गाडीवर काय काय म्हणून काम करतोय?
स्वतः मालक आहे, माझीच आहे गाडी.
मालकच आहे होय तू? आणि मग ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर आहे, हा ड्रायव्हर नाही पाठवले त्याला.
नाही नाही, पण त्याचं नाव काय आहे?
सारंगसाठी.
साठे. आणि तुमचं नाव काय?
कृष्णा सूर्यवंशी.
गाव कुठलं?
कलांडी.
कुठल्या जिल्ह्यात आहे?
लातूर.
लातूर जिल्ह्यात आहे. कुणीच निघाला होता? कुणी आला तुम्ही आता?
कलकत्त्याहून आलतो इकडे, ह्याला चालू होतो विट्याच्या मोरी काय साताऱ्याला.
साताऱ्याला. मग हे किती वाजता, म्हणजे इथं अपघात किती वाजता झाला आहे?
सकाळी टायमिंग काय थोडं काय माहिती.
तरी अंदाजे?
अंदाजे 7, 7:30, 5, 6 वाजले असेल.
हां, म्हणजे वळण तुम्हाला टर्न दिसला नाही काय?
तेच, कारण मी तर झोपतो, ड्रायव्हरच्या हातात होती गाडी.
अच्छा. ह्या गाडीत काय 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 आहे? वायपर आहे काय?
Pipe pipe.
पायपा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.